नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. अरे निम्यात रस्त्यात थांबलोय बघा. पुष्पाताईला सोडलं दिघंची मध्ये आणि आता म्हणलं जरा बाजार बिजार घेऊन यावा म्हणलं. उद्या दुपारी जाऊ तरी म्हणलं एका संघ एका दगडात दोन पक्षी मारायचं चल म्हणलं. आणि तुम्हाला माहित आहे कांद्याच्या मध्ये बापा एक सोडलाय, त्याच्यात एक हे करायचं आहे, काय कांदा लावायच्या तर या.
सकाळ सकाळी एकच ऑर्डर आली ती चटणीची, तेवढी घेतली लगेच लगेच तात्काळ सेवा दिली त्या ताईला.
चटणी बी घेतली बाबा. आता चाललोय सहजा सहज म्हणलं.
दोन पिशव्या घेतले तर बघा. आटपाडीचा बाजार मोठा असतोय, शेळ्या मेंढ्याचा बाजाराचा हे एकदम मोठा बाजार असतो या का नाही. उद्या आहे त्या बघा आमच्या,
शेळ्या मेंढ्याचा बाजार आता मोडला असेल,
उद्या आमच्या विहिरीचं पाणी पूजन करायचं आहे.
त्याचं बी डाळ गुळ आणायचा आहे आणि पाहुणी पण येणार आहे ती.
आज पाहुणे रावळी भरपूर आहे.
पाहुणी म्हणजे कोण, माझी आई वडील येणार आहे ती आणि जावची आई आणि बहीण येणार आहे.
हा तर हे आहे बघा दिघंचीला जाणार रोड.
आणि आम्ही घरगुती तेवढ्या 7-6 वाजता घालणार आहे. पाहुण्या तर झाल्या 2-3 आणि काय अशाच पाहुण्याच घालायच्या, भाऊ भाऊकीत कुणाला सांगणार नाही बघा आम्ही.
मग काय तेवढं चार आपल्या घालून आपलं ती म्हणते ते की नियम आपला
शास्त्र मारक करायचा म्हणजे पुन्हा
शास्त्र मारो करायचा. उद्यापासून पवाय सरळ झालं आपलं.
जर आपल्याला झालं सरळ पाणी वापराय प्यायला.
मला तर पवायला सरळ झालं बघा.
त्यांना लय पवायची आणि थंडी सुटली ना आता इच्छा झाली पवायची.
थंडीतच मजा असते.
आणि उन्हाळ्यात पण म्हणजे आता पुरीसनी बी पवाय बिवाय शिकवायचं चांगलं आपलं.
मग काय
आम्हाला तर काही येत नाही, लेकरांना तरी का पोरीला पवाय येणं लय गरजेचं आहे म्हणते ती.
तर चला आता मी आटपाडीला चाललोय, बाजार दाखवतो तुम्हाला.
बाजार दाखवतो मला.
लय दिवस झाला आटपाडीच तुम्हाला बाजार दाखवला नाही, आज दाखवतो चला.
आणि लय दिवसात आम्ही चाललो या.
हा तसा लय गडी हुशार आहे हो, धंदा करा गडी चांगला आहे.
तुझ्यावर तर नाही आमचा तुझ्यावर तर नाही, चालूच केलं चालू बसू दे की तर नीट नीटकं दुकान नीट नीटकं राव.
हा चालूच केलं म्हणजे
येताना आली काढून दुकान नीट लावलं.
झालं काढलं की दुकान मस्त टकाटक मांडलंय का. अजून कसलं मांडा पण पेढा मांडला आहे पेढा.
अजून लसूण मांडायचं, आलं मांडायचं. अरे दुकान तर मोठं
तुम्ही लगा दडसवाडी माणसं सगळी व्यापारात शिरला लागा. दडसवाडी काय काय करते काय कळणं झालंय.
आपण त्यातनं माघार सरला.
मी सरलो लागा त्यातनं माघारी. टमाट कशी आहे ती?
80 रुपये
ए नको टमाट घेऊ नको.
देते की जरा स्वस्त, कमी जास्त म्हणायचं का नकच म्हणायचं?
लगेच मारायचं.
गडी गडी चॅप्टर आहे, जोडीदार आहे बरं, गडीच लय चॅप्टर आहे. बटाटा चांगला आणलाय राज.
बटाटा प्याडा मारायचा.
कांदा कशाला काढलाय?
कांदा ते माल गिऱ्हाईक.
कांद्याचा रेट कसा आहे?
कांदा 20 रुपये, बटाटा 40.
होय ते काय लागली की
नको लय पिकायचं.
8 दिवस राहिले.
मोठी मोठी नाही ते.
मोठी आता कुठली, ह्याचाच रेट वाढली आता. पावसानं सगळा टमाटा वगळून गेला असेल.
टमाट घरची ती
तुझ्या घरची आहे का? मग लागा पैसा जायत होता.
नाही, फड संपत आलाय पण.
जरा कमी करा मग, घरचं आहे म्हणलं.
मग 60 रुपये म्हणून म्हणते की आई दे जाय.
हा.
होलसेल दरात दिलेल दरात तरी एका जादा.
द्या की आता, घरचा एखादं जास्त आलं तर का होतं?
आ काय होतंय रे, घरचा आहे म्हणून त्याला.
रानात या की.
शेतकरीच गेला का?
जवळच आहे रे आपल्या तिथनं.
मग घरी नाही येऊन नेऊ का?
बशी.
घरी येऊन नेऊ का?
हा, फडच आहे.
नाही नाही, घरी येऊन नेऊ का? हा, तर आले काय किलो बरं पाहुण्याला?
तशीच नाही.
तशीच नाही ना? बरोबर, येतो संध्याकाळी दडसवाडी येतो. ए महादेवाच बिन दर्शन घेऊया आणि जाता जाता तिकडे जाऊया.
वाडीत नाही लागत.
आज शनिवारचं महादेवाला कुठं जायचं?
जात जात दर्शन घ्यायचं ग.
सोमवारी जाऊ की.
बरं, सोमवारी येतो. किलोभर बटाट्यासाठी 500 त्याला जाळून.
पैसे द्या की त्याचं.
<laughs> स्कॅनर दे.
नंबर सांगतो.
लागा दे स्कॅनर लागा.
कवा काढत बस.
दे लागा. कुठं त्याला नंबर टाईप करा, बोट आधी सांगितलं वळण आधी. बाजार आज आटपाडीच काय भरला नाही रे.
जरा लई हे झालं.
कसा कसा काय जाय.
हा, लवकरच करावं न्यायचंय कांद्याचं, म्हणून पुन्हा उशिरा भेटत नाही.
माझं हे चालू नाही नीट.
बरं, सांग नंबर.
70 28 28. काल लई केलं चालू आहे.
70 28.
28.
डबल 28 आहे का?
हा.
हा.
30 29.
30 29.
लय नंबर सोपा ठेवलाय रे.
70 28 28 30 29.
एकदाच सांगितलं का नंबर पाठ झाला पाहिजे.
तिथं जाईल नंबर त्यानं, करते फोन त्यांना येईल.
किती झालं?
100 मारली.
मारलं बघ. आम्हाला 101 रुपये दे एक्स्ट्रा मारतो अजून.
मार की.
कशाला?
तुला कोथमिरीला बेथमिरीला.
ते सुट पा देते ते का तेवढं?
तू म्हणते की माझ्याकडे पैसे नाहीत ठेवाय.
आणलंच नाही तर मी.
म्हणून ते 101 रुपये तेवढंच का 200 देऊ?
द्या की 200-300 द्या.
300? ए बरं, 300 मारतो भाव्या.
101 रुपयाचं खायला नाही तर.
हा.
दिल्या ते मार.
ए मारले ते गेला का? लगा तसा नाही गंडाव तुला, मी गंडावणारच वाटतो काय रे?
किती मारलं?
300. 200 मारा पाहिजे, मी 100 गंडवलं असतं. चला आता झालंय बघा, आता बटाटे बिटाटे घेतली ती.
आज आमचा बाजार गाडीवर आहे.
अजून काय घ्यायचं आहे?
कोथिंबीर घ्यायची, अद्रक घ्यायचं,
बर बर, चला कोथिंबीर इकडं आता.
जरा हिरव्या मिरच्या घ्यावा.
ए, स्वस्तात द्या बरं का ना, बायकोला गंडाव चला जरा स्वस्तात द्या हिसाबात.
काय रा निवांत आ
गोळी बायको फुकाट देऊ नका म्हणाव.
<laughs> अहो चांगली नोटा नका, ते जुनी नोटा चालत नाही. नाही नाही चालत नाही.
काय करतो न्यायचे
तस नवीन नवीन मधली द्या जरा. आधीच तिला काय कळत नाही म्हणून मी येत असतोय बाजारात ये संग.
काय नाही मग
दडस लागा, देशी दिला का दडस.
घ्या मोठा ही, चला
हा
घ्या 20 रुपये बेळा 20, चला 20 रुपये 20 रुपये 20 रुपये. सोड इंस्टाग्राम
इंस्टाग्रामला युट्यूबला चाललाच बाबा आता तू.
नोट जुनी आहे की 10ची?
चालती जुनी
नाही चालणार तर दडस.
चालत राहणार आपल्याकडे.
बर बर
आम्ही नाही येत जर आठवड्याला.
<laughs> द्या गिराव कांदा हिसाबात जुळवून.
अहो हिसाबातच देतो, व्यवस्थित देतो.
असू द्या द्या.
होय.
गेल्या बारी मी तुमच्यापासून नेलतं माहित आहे का वांग्याचं हे वांगी चांगली आता लांगून
होय. होय.
वांगी ही
निघली.
देशी देशी काट, देशी
चांगली आहे त्या, ती मागच्या वेळेस आणलेली बारकी झाडं होती,
यांच्यापासून नेली ती.
देशी काट मागे येणार का?
ती झाडं बारकी होती, ही मोठी झाडं आणली त्यात.
आता आठवड्यात फरक पडणारच की.
हा.
म्हणजे तीच वांगी आणली उकडून. मी तुमचं घरचं आहे का सगळं?
हा
होय.
मग जरा देत जा कमी जास्त नाव.
दिले गे, दिले गे.
शेतकरी लोकांनी असं करायचं म्हणल्यावर कसं व्हायचं?
होय.
द्या
कॅरी बॅग आहे का गं?
हो.
द्या 14.
ते 5-6 महिन्याचं घ्यायचं या.
5,
हा घ्या.
या अडचण
किती किती म्हणते ठरलं कसं? मला बी घ्यायचंय व.
10,
असू दे, लय बी शेतकऱ्याला नका गाळात घालायला. कष्ट आहे त्या पाठीमागे त्यांचं बी.
15, 20,
म्हणून काय रील्स काढायचा आहे का?
चालाय चालाय.
25
मी पिशवी घेऊन आले.
आणि 30. 300 रुपये होते तर 250 रुपये.
200ला
आव आम
250 द्या, 250 ज्यादा नाही, 250 दिले. 30 पेंड्या दिल्या, 30 पेंड्या दिल्या त्या.
किती पेंड्या दिल्या तुम्ही? 30.
हा.
14 2 28, 14 3 42 होती ते हो.
नाही एवढं नाही, 14 पेंड्यान परवडत नाही.
परवडतंय द्या.
नाही तर 10 पेंड्या नाही तुम्हाला 2 जादा 12.
42 होती, 42 पेंट द्या. अहो द्या गे राव, असं करायला लागला नेत.
खरंच ऐका तुम्ही
द्या
किती ना
खरंच.
द्या 14 द्या द्या द्या.
250 दिल्या.
बरं 40 द्या, जाऊ द्या. द्या द्या 300 रुपये द्या, 40 द्या
नाही तर नाही.
40 ला काय इतक्या कुठं लावता का?
द्या द्या होते. नाही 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 पुरत उरत नाही त्यातलं, लागतंच तेवढं.
घरावर लावूया उद्या राहिलं जाऊन.
द्या द्या 40 द्या द्या असू द्या
पेंड्या लय बारकी आहे त्या.
गाडी चांगली
द्या असू राहतं. कांदा घेऊन येतो तुम्हाला खायला पुन्हा उपडून मोठा झाला का.
आणा घे. असू दे की.
द्या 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 10 टाका अजून.
नाही का घे. 12 3 36, 336 पेंडे.
नको नको 40 टाका. अहो इवळू नका मस.
नाही हो. आय खरंच नाही, ऐका घे.
नाही नाही इवळू नका, इवळू नका, टाका 40.
नाही तर बरे बाबा, हे सध्याच दिला नाही त्या परवडत नाही. खरंच दिलं एवढं नाही, चिकस नाही.
आयला राव लय चिंकसपणा करायला लागला बरं का.
आज किती 27.5 रुपये पेरणावाल्याच्यात आणलंय. पावसान गेले 1 लाख रुपये लगेच पाण्यात.
बरं मला 100 रुपये किती देताय?
100 रुपये 12 पेंड्या देतो.
12च म्हणताय त्यांना जास्त, आणि मग असं करता का ते? का ते कशाला मला त्यातलेच द्यायचे.
अहो, ही मावशी 5-6 महिन्याचा आहे, द्यायला परवडत नाही. 5
परवडतंय द्या.
10 आणि 2 12.
100 रुपये 12 होय.
मग काय तर त्यांना तेवढं दिलं.
नाही बघा, 15 देत असला तर द्या. नाही नाही, त्यांना जास्त दिले.
नाही नाही, इतरा की तुम्ही तीन.
नाही मावशी, 12च दिले ते हो.
अहो, 336 पेंड दिले त्या.
12 त्रिक 36, 12नच दिले ते. काय करा, त्यांना पण परवडलं पाहिजे.
हे अडीच महिन्याचा, 5 महिन्याचा वांग 30 रुपयाला.
कशी भेंडी?
मी 100ला 12 दिले, हाय त्या 12 देतो.
हे इतके नको हे.
50 देऊ 6, 50च्या 6, 5 आणि 1 6. हा,
हा, ये लागली आली.
50च्या 6 दिल्या. चार बोटाला लावायचा कांदा, एकच सरी लागते.
माझ्याकडून मापताना चुकलं काय?
किती झालं?
मला 35च भरले.
35 आहे त्या.
चुकल्या काय की मापताना
नाही, 37 पेंडे त्या मापा की तुम्ही काढून.
आता डबल
मला अजून एक दोन
एका काडी किती रे?
येत नाही मावशी, 12 पेंड्यान दिले त्यांना लई करा तुम्ही.
मापायचं म्हणून मापलं मी आपलं.
हो.
फसवायचं काय का? अहो, खरंच येत नाही. मग मग ही सगळा ढेगच नाही असेल मग काय?
दोन द्या. नाही, दोन द्या.
<laughs>
काड्या.
मग शेतकरी तसंच करणार की आता काय करावं.
40.
पारा मारा त्यांचे पैसे.
परवडलं पाहिजे त्यांना. मामा स्कॅनर द्या हो.
होय हो. बी नाही ह्याच्यात, इथं बी कुठे भेटते भाज्याचं?
द्या की दोन.
खायचं की भाजीपाले बाबा.
कसलं बी?
हो गं तर.
इथं भाजीपाल्याचं, पालकाच्या भाजीचं, शेपूच्या भाजीचं.
कसलं कशाच बी पाहिजे? बरं बरं, स्कॅनर द्या.
शेपूची भाजी आता येत नाही, पण पांढरं पडतं त्याच्या.
शेपू लावणार आता, मेथी लाव.
शेपू नाही येत.
द्या की.
अहो, विचरा त्यांना 336.
12न दिले ते मावशी हो, 150 रुपयेच घेतले.
अहो, अवघड आहे तुमचं मावशी. आता नसलं घ्यायचं राहिलं, काय अडचण नाही.
300 घेतलं की आमच्याकडून.
मिरच्या एखाद घेते पिंडी आंब्या बडान लावायला
घ्या की. ओ, एक पेंडी मिरच्याची किती देत आहे?
देते तशी. अ मिरचीची एक पिंडी द्या हो.
मिरच्याची एक पेंडी चांगली देशी मिरची आहे नाही?
मिरची पण रोगच पडलाय त्याच्या याला.
काय अडचण येत
हा मारा लागते एखाद रोगीलची बाटली बिटली.
त्याला फवा बिवा मारा लागते का? हा, देशी काय राहिलं नाही आता.
कशाच बी घ्यायचंय तुला?
त्यांच्याकडे कशा कशाचं भेटते काय?
काय नाही, निवांत आहे बघा. बरं चाललंय तुमच्या आशीर्वादानं.
बातमी व्हायरल करायची नव्हती का ते?
<laughs> होय,
भेंडीचा आहे, देशी भेंडी आहे.
कशाच बी आहे?
भेंडीचा हाय, करड्याचा हाय, गवारीचा हाय,
गवारीच घे, गवारीच.
पालकाचा आहे का हे?
देशी आहे का बरं? कसला आहे?
देशी आहे हो सगळं आपलं.
गवारीच कितीला आहे?
मला पालकाच्या 2 पुढे द्या.
20 रुपयाला, 20 रुपये.
लय महाग लावू नका हो मामा.
महाग नाही रे बाळा, अजिबात महाग नाही.
एवढी धण्याची पेंडी पुडी कितीला?
धण्याची 10 आहे, बाकी धन सोडून बाकी.
ते बाय किराणा दुकानात घेतल्यावर भेटतोय, म्हणजे असलं बी भेटत नाही किराण्यात.
अहो, मग हे बेणाय ना, मग ह्याचं आम्ही तुम्हाला सांगितलं.
ए, सगळं मी घेणार आहे इथं. सगळं मीच घेणार आहे. पैसे दिलं ऑनलाईन दिलं, मीच घेणार.
तुमचं म्हणणं ना माझ्या म्हणणं नाही.
नाही, तुम्ही ते किंमत लावा की.
लावा की, घ्या की आम्हाला शूटिंग मध्ये एकदा. तुम्ही बाहेर गाव नाही येऊ ना दादागिरी कशाला?
आम्ही इथलंच आहे, दादागिरी नाही, इथलंच आहे.
तुम्हाला कोण म्हणत नाही.
नाही, याला म्हणतंय चेष्टा चालली तुमची, आम्ही तुमची चेष्टाच करतो.
चेष्टा मी रोजच करतो, सॉरी.
पालकाच्या दोन हे घेतल्या थोड्या.
बर बर,
मला गवारीची एक द्या.
गवार दिसली का
हा देशी द्या, चांगली द्या.
चांगलं.
किती एवढ्यात होते झाड? एक पुरेल काय?
अहो चिकार वाखर बसतरच नाही तुम्हाला असं करता.
बाद झालं एक एक झाड चिकन.
झाडाच्या बुडात लावणार आहे मी आंब्याच्या.
हा
आंब्या परत थोडे आंबे रोप काय मग येते, एक नंबर येते,
एवढी आहे
जमतंय.
साईडला लावाय जरा इकडं.
हा एक नंबर येते, काय अडचण नाही.
एक नंबर येतोय. तुम्ही काय म्हणतो, तुम्ही मोठे असताना गावडी नाही
देशी भेंडी आहे का?
ए कशाला भेंडी?
भेंडी बी आहे तिथे काही. गवार मागितली मी.
गवार आहे.
त्या दिवशी पांढरी भेंडी दिली ह्याला.
हा पाहिजे
आणि ही गवारी दिशी आहे ना, मग असं द्या द्या द्या
दोडक्याचं ही बी आहे का एखादं?
हाय हाय सगळं आहे सगळं.
द्या गवारी द्या.
दोडक्याचं घेऊ का वर चढवाय ह्याच्यावर?
घे.
त्या ह्याच्यावर चढवू की त्या कंपाऊंडवर. देशी आहे का ही? बघा बरं.
देशी बाळा बारीक आहे ना तुम्हाला, हे ह्या ब्रीड आहे निर्मल बारा.
देशी देशीच आहे.
तुम्हाला काय पाहिजे?
नको ना, निर्मल बारा नको
चांगलं की आपण लावलं होते की
नको, बरं देशी चांगला आहे, देशी चांगला आहे एक नंबर.
येते चांगली येते ती बी.
कसं असतं त्या निर्मल बाराला थोडी थोडी.
असं देशी चांगला आहे. द्या चला
बरं ही देऊ
दोडका
अजून काय ककडी देऊ
चला झालं.
ककडी नका.
मुळे मुळे.